सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे आजपासून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास प्रारंभ झाला आहे. राष्ट्रवादी भवन येथे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, चंद्रकांत दायमा, शहर जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली या बैठका सुरू आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या असंख्य पदाधिकाऱ्यांनी वाजत गाजत येऊन आपली उमेदवारी सादर केली आहे. एकीकडे भारतीय जनता पार्टी स्वबळाचा नारा देत आहे, तर शिवसेना शिंदे गटानेही स्वतंत्र तयारी केली आहे. राष्ट्रवादीची तयारी कशी आहे याबाबत सर्वत्र उत्सुकता लागून राहिली आहे.
माझं नाव विजय राम गागर्डे. मी प्रभाग क्रमांक 6 अड्डामधून इच्छुक उमेदवार आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मला अपेक्षा आहे राष्ट्रवादी काँग्रेस माझ्याकडं उमेदवार म्हणून मला तिकीट देतील.
आपण कोणतं सामाजिक कार्य केलेलं आहे या अगोदर?
या अगोदर मी पक्षाच्या रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर असे बरेच उपक्रम राबवलेले आहेत. माझा प्रभाग क्रमांक 6मध्ये संपर्क चांगला आहे, म्हणून माझी पक्षाकडे मागणी आहे मला उमेदवारी मिळावी.
मी गोविंद बबुरान कांबळे, प्रभाग 7 येथे निराळवस्ती येथे मी राहतो. मी आज मुलाखत दिलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षातून. मी सामाजिक कार्यकर्ता आहे. गेल्या 10-15 वर्ष झाले मी सामाजिक काम करतो, सामाजिक उपक्रम राबवतो. छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, असे सर्व महापुरुषांच्या जयंत्या त्यांच्या हेतूने त्यांना सर्व गोरगरिबांना अन्नधान्य वाटप म्हणा, डोळे तपासणी म्हणा, अशा भरपूर शिबिर आपण घेतलेले आहे. मला यावेळेस मी प्रभाग 7मधून ओपनमधून इच्छुक आहे. सर्व आमच्या निराळे वस्ती येथे मागच्या वेळेस एकसुद्धा उमेदवार नव्हता. यावेळेस आम्ही भरपूर ताकदीनं मला विश्वास आहे की मला निराळे वस्तीतून खूप मतदान मिळणार आहे आणि आपल्या प्रभागातून सुद्धा मतदान, कारण काय बोलते तर माणसाचं काम बोलतंय.
माझं नाव रतन नारायण भोसले, त्रिमूर्तीनगर शेळगी इथं राहतो आणि मी महापालिकेने 23 वर्षे सेवा झाली. आज मी रिटायर झालो 2023ला आणि ती करत असताना समाजाचा म्हणजे राजकारणाचा वारसा आहे माझ्याकडं. आमचे वडील एकाने ग्रामपंचायत असताना डेप्युटी सरपंच 30 वर्षे होते आणि आमचे भाऊ लक्ष्मण भोसले ती सुद्धा एकाने तळेपरगा येथे 15 वर्षे सरपंच होते. आता भटक्या सेलचे अध्यक्ष आहेत. तरी एकाने हे आमचा राजकारणा जे संबंध आहे, निगडीत आहे आम्ही. तर सध्या एकाने मी राजकारण करत असताना महापालिकेमध्ये पतसंस्थेवर 25 वर्षे काम केलो आणि 25 वर्षे काम करत असताना 18 वर्षे चेअरमन होतो आणि रिटायर झाल्यानंतर तिथल्या मतदाराचं असं म्हणणं आहे, साहेब एकदा नगरसेवक निवडून गेला की पुढच्या 5 वर्षाला आम्हाला दिसतंय आणि इथल्या अडीअडचणी दररोजच्या काय समस्या आहेत त्याला आमचा कोण सॉल्व्ह करू शकत नाही, तरी तुम्ही काय बी करून आमच्या प्रभाग 1 मध्ये तुम्ही उभा राहा आणि आम्ही तुम्हाला भरघोस मताने निवडून देतो, असं म्हणून मला नागरिकाचं म्हणणं आहे की तुम्हाला टेक्निकल म्हणजे महापालिकेत काम करत असताना पाणी पुरवठ्याला काम केलं, टेक्निकल म्हणजे पाणी पुरवठ्याचे काय अडचणी आहेत त्या किंवा आरोग्य खात्याची काय निगडीत काय कामं आहेत ती मी महापालिकेत काम केल्यामुळं मी नगरसेवक म्हणून जर आपल्या मतदारांनी मला पक्षाने जर तिकीट दिलं आणि नगरसेवक म्हणून जर मला निवडून दिलं ती मी निश्चितच आहे की नाही तिथला चेहरा मोहरा बदलून टाकीन.
माझा तुरत्या पंथ्यांना बी नाही पाहिजे, तुरत्या पंथ्यांना गोरगरिबांना नाही पाहिजे. आता जेंट्साला निवडून दिलो आम्ही, जेंट्स काय काम केलं नाही. लेडीजला निवडून आणलो मी एवढंपर्यंत, लेडीज बी कामं केलं नाही. आज तुरती पंथी आहे मी, मला काय पायाला पयाला पैसा सोना साड्या भरपूर आहेत, पण गोरगरिबासाठी मी आज हे राष्ट्रवादीमध्ये उतरलेला आहे. माझं न्याय करावं अजितदादांनी, 100% मला न्याय करावं, मला तिकीट द्यावं, मी लढायला तयार आहे.
निवडून येण्याची शक्यता तुमची आहे का आणि तुमच्या मागे मतदार किती येऊ शकतो, कशा पद्धतीचे कामं तुम्ही आजपर्यंत केलेले आहेत?
भरपूर केलेलं आहे मी कामं. हे लॉकडाऊनमध्ये जरा जरा जराला विचारलं गोरगरिबांना तुम्हाला काय लागतं काय नाही म्हणून, गोरगरिबांना भरपूर नाही केलं मी तुर्तीपंथी असून. ते आमदार किती आमदार लोक होता, किती नगरसेवक होता, त्यांच्याकडे मी किती जणांना घेऊन गेला तर कोण बी म्हणलेत हे आम्ही पैसे देऊन निवडून आलो आम्ही, आम्हाला तर तुम्ही फुकट वाटलं नाही, आम्ही पैसे दिलो तुम्हाला 1000 2000 500 रुपये, आम्ही कशाला देऊ म्हणून असं म्हणलेत. आमदार लोक बी म्हणलेत, नगरसेवक लोक बी म्हणलेत. त्यांच्या इर्सवरच मी आज उभारलेला आहे. गोरगरिबाला चांगलं करायचं माझा तडा आहे, अजून चांगलं करणार आहे. मी येताना घेऊन आला नाही, जाताना घेऊन गेला नाही, घेऊन जात नाही, पण गोरगरिबाचं चांगलं करणार आहे मी.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.